श्री गणेशाय नमः. तर आजच्या क्लासमध्ये आपण शिकणार आहोत डिझाईन्स कशा तयार करायच्या. तर आज आहे क्लासचा दिवस बावीसावा. सुरुवातीला चला तर मग बघूया डिझाईन्स कशा तयार करायच्या. सुरुवातीला मी इथे ड्रॉप शेप घेतलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये तीन लेयर्स ॲड केलेल्या आहेत. सराउंडिंग एरियामध्ये मी स्कॅलप ड्रॉ के करत आहे क्लॉक आणि अँटीक्लॉकवाईज. Then gulf dot आणि गल्फ लाईन तुम्हाला त्या स्कॅलपच्या भोवती ड्रॉ करायचे आहे. तीन लेयर्स आपण जे ॲड केले होते, ह्या तीन लेयर्समध्ये जो शेवटचा लेअर असेल म्हणजेच आतील लेअर, तुम्हाला तो ड्रॉप हा बोल्ड करायचा आहे. डायरेक्शन कशी असणार आहे तर डाऊन टू टॉप, पुढे तो एक डॉट काढून त्याला पुढे पुश करायचा आहे अप्पर साईडला. आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या क्लासमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की डिझाईन्स कशा पद्धतीने तयार होतात आणि त्यामध्ये इतकं काही सायन्स नाही आहे. तुम्ही खूप इझी आणि सिम्पल अशा डिझाईन्स तुम्ही तयार करू शकता. आता तर सुरुवातीला मी फिलिंग एलिमेंट्स ड्रॉ केले. लाईक आपण जो ड्रॉप्स वारंवार काढला तो फिलअप्समध्ये कॉ काउंट झाला. जर ह्या पुढे जर तुम्हाला कंटिन्यू करायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, तर एक स्ट्रीप म्हणजे आडव्या पट्टीचा फॉर्मॅट घेऊन त्याला डाव्या आणि उजव्या अशा दोन बाजूमध्ये डिवाईड करून तुम्ही आता ते डिवाईड होतात म्हणजे तिथे तुम्हाला यूज करायचे एक डिवायडर. एक डिवायडर यूज केला तो म्हणजे एम पेटल. आणि त्यानंतर पुन्हा आपण लेफ्ट आणि राईट साईडला काही फिलअप्स ज्या आहेत त्या ॲड करणार आहोत. आता इथे मिनी फ्लोरल मी ॲड करत आहे जो की एकदम लाईटमध्ये काउंट होईल. जर तुम्ही वर बघितलं तर वरची ड्रॉपची डिझाईन आपण आपण बोल्ड केलेली आहे, सो ती डार्कमध्ये काउंट होणार. जर तुम्हाला पुढे डिझाईन कंटिन्यू करायची असेल तर कोणती तरी अशी लाईट डिझाईन तुम्हाला तिथे घ्यावी लागेल, जेणेकरून लाईट आणि डार्कचं कॉम्बिनेशन तिथे मेंटेन राहील. आणि लेफ्ट आणि राईट साईड ह्या पद्धतीने तुम्ही डिझाईन करून आता ही डिझाईन संपल्यानंतर पुढे काय करायचं, तर कशा पद्धतीने आपण पुढे जायचं, पुढे जायचं जसं की एक डिझाईन संपली आणि दुसरी डिझाईन जर मला काढायची आहे तर डिवायडर किंवा बॉर्डर लाईन तुम्हाला यूज करायची आहे. आणि एक्स वाय झेड कोणतीही आत्तापर्यंत शिकवलेल्या कोणत्याही बॉर्डर लाईनपैकी कोणतीही एक डिझाईन, एक बॉर्डर लाईन तुम्ही यूज करून तुमची डिझाईन ही कंप्लीट करू शकता. तर सुरुवातीला ह्या पहिल्या डिझाईन्समध्ये बनवत असताना आपण काय शिकलो की डार्क आणि लाईटचं कॉम्बिनेशन्स मेंटेन केलं आपण आणि तिथे डिवायडर टाकून लेफ्ट अँड राईट साईड आपण डिवाईड केल्या. अगेन पुढे येण्यासाठी आपण बॉर्डर लाईनचा यूज केला. आता पुढे सेकंड बॉक्समध्ये पुन्हा मी काही तुम्हाला गल्फ फ्लोरल म्हणजे डार्क डिझाईनपासून डिझाईन्स कशी तयार करायची. तर हा आहे एक सिम्पल गल्फ फ्लोरल. याचे कटिंग्स मी केलेले आहेत, त्याच्या प्रत्येक पाकळी ही सेपरेट सेपरेट ड्रॉ केलेली आहे. आणि जेव्हा एखादी डिझाईन वारंवार ड्रॉ होते तेव्हा मी वारंवार सांगते तुम्हाला की त्याला फिलिंग एलिमेंट, सपोर्टिव्ह एलिमेंट ह्या नावाने ओळखलं जातं. तर इकडे दोन लेयर्स मी ॲड केल्या फ्लोरलच्या. आता त्यानंतर खाली तुम्हाला फर्स्ट बॉक्समध्ये पहिली आयडिया तर मिळाली की तिथे तुम्ही फिलअप्स यूज करू शकता, कारण त्यामागचं असं की वरची डिझाईन डार्क आहे, सो खालची डिझाईन नेक्स्ट जी असेल ती आपल्याला लाईट ड्रॉ करायची आहे. आणखी आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितला तर मी सांगितलं होतं की मेहंदी डिझाईनचा जो आत्मा, की मेहंदी डिझाईन्स कशावरती बेस्ड आहेत, तर त्याच्यामध्ये मी फिलिंग, ग्रीड आणि आत्ता काढते त्याला ग्रीड म्हणतात, जर तुम्ही हा आज माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर, आणि कटवर्क, अशा तीन डिझाईन्स ह्या तीन मेन आत्मा आहेत मेहंदीचा. तर सुरुवातीला मी आता पुन्हा दुसऱ्या बॉक्समध्ये चेक्स घेण्यामागील कारण असं आहे की पहिल्यामध्ये आपण फिलअप्स बघितले, आता दुसऱ्यामध्ये आपण ग्रीड्सपासून डिझाईन्स कशी तयार होते. ग्रीड्स एक्स वाय झेड कोणतेही असू देत, बट ते कनेक्ट कसे करायचे आणि ह्या डिझाईन्समधून तुम्ही शिकाल की कनेक्टिव्हिटी, एक बॉन्ड, दोन डिझाईनमधला बॉन्ड हा कसा कवर करायचा, तो कसा असायला हवा, ठीक आहे, आणि कोणत्या गोष्टी काळजी घेतल्या पाहिजेत. आता वरती जर तुम्ही बघितले तर पुन्हा अगेन आपले फ्लोरल्स जे आहेत ते बोल्ड झालेले आहेत. आता जेव्हा डाऊन साईडला आपण डिझाईन्स ड्रॉ करतो तेव्हा तुमच्याकडे दोन ऑप्श तीन ऑप्शन होते. एक तर तुम्ही फिलअप्स ड्रॉ करू शकत होता, कटवर्क डिझाईन ड्रॉ करू शकत होता किंवा ग्रीड. सो मी त्यातला सेकंड वन जो आहे ग्रीड, तो मी इथे चॉईस केलेला आहे आणि त्यानुसार हे ग्रीड्स मी कंप्लीट केलेले आहेत. स्पेस, जास्तीत जास्त स्पेस कमीत कमी वेळात इथे मी वेळ जो आहे तो कमी घेतलेला आहे आणि डिझाईन्स इतक्या सुंदर आणि किती छान दिसते ती डिझाईन, मनमोहक अशी डिझाईन जी आहे ती कंप्लीट केलेली आहे. तुम्हाला क्लायंटला अट्रॅक्ट करायचं, सो तुम्हाला हे काम तर करावंच लागेल, ठीक आहे. आता अगेन थर्ड कॉलममध्ये किंवा थर्ड बॉक्समध्ये मी पुन्हा फ्लोरल घेत आहे. आता वारंवार फ्लोरल घेण्याचं कारण जे खूप सारे फिलअप्स जे असतात ते फ्लोरलपासूनच क्रिएट होत असतात, हा एक मेन उद्देश आहे. आणि पुन्हा इथे आपण आता बोल्ड, पहिले आपले जे कन्सेप्ट आहे ते डार्कची आहे. सो पहिल्यामध्ये जर बघितलं तर ड्रॉप्स घेतले, दुसऱ्यामध्ये जर बघितलं तर रेडी फ्लोरल घेतला आणि अगेन तिसऱ्यामध्ये मी you पॅटर्नचा फ्लोरल ड्रॉ करत आहेत, बट ते फ्लोरल डार्कमध्ये काउंट होतात. ओके, आता तुम्ही इकडे काय करू शकता, अगेन तुम्ही पहिला जो ऑप्शन होता की फिलअप्स ड्रॉ करायचा आहे, सो अगेन मी इकडे फिलअप्स ड्रॉ करते. आता इथे एक नवीन आयडिया तुम्हाला अशी मिळणार आहे की कंटिन्यू हे तिन्ही पण फिलप फिलअप्स एकाखाली एक येणार आहेत, पण त्याच्यामध्ये लॉजिक बघा की कोणत्या पद्धतीने ते काढले गेलेले आहेत. असं मी जसं मगाशी म्हणाले, फर्स्ट ड्रॉ ड्रॉ करताना डिझाईन की कटवर्क, फिलअप्स अँड ग्रीड हे तीन आत्मा आहेत. ह्या तीन गोष्टी वारंवार डिझाईन्समध्ये मेहंदीमध्ये काढल्या जातात. पण आता त्याच नेहमी नेहमी काढल्या काढायच्या का, तर असं काही नाही. सुरुवातीला जर बघितले तर मी फ्लोरल काढले, अगेन मी फिलअप्सच यूज केला, म्हणजे पहिला पण फिलअप्स, दुसरा पण फिलअप्स आणि तिसरा पण फिलअप्स, ह्या तिघांचं कॉम्बिनेशन मी इथे जुळवून आणलेलं आहे आणि ते किती सुंदर दिसतं तुम्ही बघू शकता. अजून ते कंप्लीट पण नाही झालेलं. तर पहिल्यामध्ये फ्लोरल you petal, दुसऱ्यामध्ये वॅब्रेट लाईनपासून मी फ्लोरल्स यूज केले, अगेन ते लाईटमध्ये जातात. बट दोन गोष्टीमध्ये डिफरन्स काय माहिती आहे का, की वरचे जे फ्लोरल आहेत ते गल्फ म्हणजे डार्क होणार आहेत, खालचे जे डिझाईन आहे ते ऑटोमॅटिकली लाईटमध्ये गेली, जरी ती फिलअप्स असली तरीसुद्धा. फिलअप्स ऑलरेडी लाईटमध्येच जातात you know, but काढण्याची पद प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. अगेन थर्डमध्ये पुन्हा फिलअप्स यूज केले, पण ते फिलअप्स पण असे मोकळे मोकळे सोडल्यात. ठीक आहे, आता पहिले आपण बोल्ड करतो आहे फ्लोरल्स, तर त्याच्यामध्ये काळजी अशी घ्यायची आहे की कोणतेही दोन पेटल्स एकमेकामध्ये मर्ज होता कामा नये. तुम्ही या तिसऱ्या बॉक्समध्ये तुम्हाला एक नवीन गोष्ट अशी शिकायला मिळाली की फक्त थोडंसं डोकं वापरलं तर तुम्ही वारंवार फिलअपसुद्धा ड्रॉ करू शकता आणि एक नवीन डिझाईन तुम्ही क्लायंटला देऊ शकता. कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त काम तुम्ही क्लायंटला देऊ शकता. आता अगेन मी तुम्हाला कटवर्क हा पॅटर्न इथे सांगितलेला नाही आहे. सो ह्या बॉक्समध्ये किंवा चौथ्या बॉक्समध्ये मी तुम्हाला कटवर्क हा डिझाईन दाखवणार आहे. तर पहिल्यामध्ये फिलअप्स बघितला, दुसऱ्यामध्ये आपण बघितला ग्रेड, तिसऱ्यामध्ये आपण बघितला सगळे फिलअप्स. कंटिन्यू मी फिलअप्स ड्रॉ केले, बट काढण्याची पद्धत माझी बदलली आहे. फोर्थ वनमध्ये अगेन आपण मिनी फ्लोरल ड्रॉ करतो आहे, बट इकडे गल्फमध्ये ते काउंट नाही होत आहेत, बट त्याची आउटर लाईन जर मी बोल्ड करते सो ते डार्कमध्ये काउंट होत आहेत आणि मी स्कॅलपच्या दोन लेअर तिथे ॲड केल्या. आता वरची डिझाईन इथे लाईटमध्ये काउंट झालेली आहे. तर खाली तुम्ही तुमच्याकडे दोन पॉसिबिलिटी, तुम्हाला डार्क काम करायचं आहे. डार्क काम करण्यासाठी तुम्ही कटवर्कचा यूज करू शकता किंवा ग्रीडचा यूज करू शकता, depends on your choice. Second बॉक्समध्ये आपल्याला एक आयडिया मिळालेली आहे, त्यामुळे तीच आयडिया मी रिपीट करणार नाही आहे. काहीतरी नवीन क्रिएट करून तुम्हाला नवीन पॉसिबिलिटी मी इथे क्रिएट करून दाखवणार आहे. सो एक हां, आणि आणखी एक गोष्ट जर सांगायची झाली तर डिझाईन्स क्रिएट करताना नेहमी ते स्ट्रीप फॉर्मॅटमध्ये, स्ट्रीप म्हणजे आडव्या पट्टीमध्येच ड्रॉ केल्या जातात असं काही नाही आहे. तुम्ही एखादा शेप घेऊन त्या काढू शकता, जसं की मी इथे सेमी सर्कल किंवा कर्व शेप घेऊन त्याच्यामध्ये मी कटवर्क ड्रॉ करणार आहे. बॉर्डर लाईन ड्रॉ केलेली आहे लीफची आणि त्याखाली अगेन लीफची बॉर्डर लाईन मी इथे ड्रॉ करणार आहे. ठीक आहे, तर बघा इथे लोटसचं कटवर्क मी ॲड केलेलं आहे, कारण की ही चौथी पॉसिबिलिटी की कटवर्क पण मला दाखवायचं आहे. दुसऱ्या बॉक्समध्ये मी ग्रीड पण दाखवले आणि फर्स्ट बॉक्समध्ये मी फिलअप्स पण दाखवलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला? आणि आजचा व्हिडिओ बनवण्यामागे मी खूप मेहनत घेतलेली आहे, कारण की हे ड्रॉ करायला खूप वेळ गेलेला आहे. ठीक आहे, सो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि डिझाईन्स तुम्हीसुद्धा तयार करा इन्स्पायर होऊन ह्या व्हिडिओमधून. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि do not forget to subscribe. Thank you guys for watching this video. I hope तुमच्या सगळ्या क्वेश्चनचे आन्सर मिळाले असतील.